नमस्कार, मी आमगाव येथील शेतकरी रुपेश पाटील, RV news चॅनलच्या संपादक milind patil यांच्या वतीने, यांच्या चॅनलमार्फत मी कळवू इच्छितो की आता आपण बघताय तिथे खूप मोठं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात या येथील काही दिवसामध्ये भात काढणीवर आलेला असताना एक मोठ्या पावसाने अतिशय मोठं नुकसान या शेतीचं झालेलं आहे आणि संपूर्ण कोकण, ठाणे आणि पालघर जिल्ह्यात तर अतिशय मोठ्या प्रमाणात या भात शेतीचं नुकसान झालेलं आहे. परंतु अजूनही सरकारतर्फे कुठल्याही प्रकारची हालचाल इथे दिसत नाहीये. काय म्हणावं की सरकार मुद्दामून दुर्लक्ष करतंय की पालघर आणि ठाणे जिल्ह्याला कोणता मंत्री शिल्लक राहिला नाहीये. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र ह्या ठिकाणी अतिशय जलद गतीने मदत पुरवली जाते, मात्र या पालघर जिल्ह्याकडं, ठाणे जिल्ह्याकडं दुर्लक्ष होतंय. या अतोनात भात शेतीच्या नुकसानामुळं आज शेतकरी हवालदिल झालेला आहे. तोंडाशी आलेला घास त्यांचा आज मात्र निघून चाललेला आहे. आतापर्यंत जी अवहेलना झाली ह्यापुढेही राहील.
त्याच्यात पाणी हे शेतात, आका उजलतो भात.
अजून शेतात
अजून आहेत तिकडं चार शेत आहेत, ती पण आखी पाडून टाकली.
म्हणजे आता हे कापायसारखं झालं, 2-4 दिवसात कापायसारखं होतं.
हा, दोन तो पाणी थांबतात लगे कापायसारखं आहे ना, त्या तयार झालं.